हाय, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना रशी पातोडी करणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता रशी पातोडी करण्यासाठी आता पातोडी करण्यासाठी बघा हे मी सहा सात हिरव्या मिरच्या घेतल्या, लसणाच्या पाकळ्या घेतल्या दहा बारा आणि हा एक इंच अद्रक घेतलं. आता हे वाटण, हिरवं वाटण आधी मिक्सरमध्ये करून घेते. अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्या पाणी न टाकता असंच वाटून घेते. रेडी बघा वाटण आपलं हिरवं वाटण रेडी झाले. आता गॅसवरती पॅन ठेवलंय, गॅसवरती पॅन ठेवलाय आणि पातोडी करण्यासाठी बघा एक वाटी बेसन पीठ घेतलंय. आता एक वाटी बेसन पीठ घेतलं तर एक वाटी एवढंच पाणी येणार. आता पॅन तापलं की त्याच्यामध्ये तेल टाकते, ते तेल टाकते एक चमचा. तेल तापलं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, हिंग अर्धा चमचा. आता हे वाटण टाकते वाटलेलं. हे चांगलं परतून घ्यायचं याचा कच्चेपणा जाईपर्यंत. हळद टाकायची याच्यात अर्धा चमचा. आणि ज्या वाटीने बेसन पीठ घेतले ना त्याच वाटीने पाणी टाकते एक वाटी. आता याला चांगली उकळी येऊ द्यायची. उकळी आली आहे बघा पाण्याला. आता याच्यामध्ये बेसन पीठ टाकते वाटीवर आणि चांगलं असं हलवून घ्यायचं चांगलं. गिठोळ्या नाही होऊन द्यायच्या त्याच्यात.
त्या वाटणामध्ये मीठ पण टाकलं होतं, मी सांगायचं विसरले तुम्हाला. मस्त शिजलंय बघा आता. बेसन पीठ सोडायला लागले पॅन आता. आता झाकण ठेवते याच्यावरती, दोन तीन मिनटं शिजू देते. शिजलंय बघा मिश्रण छानपैकी, अशी वाफ आली आहे त्याला एक. आता इथे पोळपाट घेतलंय, तुम्ही ताटावर पण थापू शकता ते. याला तेल लावून घेते, थोडंसं ग्रीस करून घेते. आणि आता हे मिश्रण इथे टाकून घेते आणि पाण्याचा हात लावून असं लगेच असं थापून घ्यायचं. कशा पातळ जाड तुम्हाला पातोड्या हव्यात त्याप्रमाणे. वाटीला थोडंसं तेल लावून पसरून घ्यायचं असं छानपैकी. मग नंतर असं हाताने थापायचं. थोडं लाटण्याने एकसारखं करून घेते. आता याच्यावरती ना कोथिंबीर टाकून घेते अशी बारीक अशी, आणि डेसिकेटेड कोकोनट टाकते. तुम्ही खोबरं किसून पण टाकू शकता, पण मी डेसिकेटेड कोकोनट टाकते, आहे माझ्याकडे म्हणून. आता हे लाटणं फिरून घ्यायचं, म्हणजे ते त्याच्यामध्ये असे दाबून बसतील असं खोबरं आणि कोथिंबीर. आता हे थंड होऊ देते पातोड्याचं. आणि आता इकडे ना रशी बनवण्यासाठी मसाला करून घेते. तर बघा रशी बनवण्यासाठी इथे मी दोन कांदे चिरून घेतले, कोथिंबीर घेतली आहे, खोबरं घेतले एक वाटी, लसणाच्या पाकळ्या घेतल्या दहा बारा, कढीपत्ता घेतले दहा बारा, दोन तेजपान घेतले आणि अद्रक घेतलं एक इंच किसून. गॅसवर कढई ठेवली, कांदा टाकते त्याच्यात भाजण्यासाठी. दोन कांदे घेतले थोडेसे मोठे साईजचे. कांदा लालसर होण्यासाठी त्याच्यामध्ये थोडं तेल टाकले, चमचा मीठ टाकते भाजण्यासाठी.
कांदा गुलाबी कलरवर भाजून घेते. भाजलाय कांदा लालसर. खोबरं टाकते भाजायला, लसूण आणि अद्रक आणि थोडे कढीपत्त्याचे पानं पण टाकते. ते पण चांगलं भाजून घेते. आता झालंय खोबरं, अद्रक, लसूण आणि कांदा भाजून आता काढून घेते, थंड करून घेते. झालाय मसाला भाजून. आता आता मिक्सरमध्ये बारीक करून घेते. मिक्सरचा पॉट घेतले, आता मिक्सरच्या पॉटमध्ये घेते टाकून. कोथिंबीर पण ॲड करते त्याच्यात. थोडं पाणी टाकते गरजेनुसार आणि बारीक वाटण वाटून घेते ते. झालंय वाटण वाटून बघा. आता पाणी गरम करायला ठेवलं गॅसवरती, कढई ठेवली गॅसवरती. एक साईडला पाणी पण गरम करायला ठेवले. कढईत तेल टाकून घेते दोन चमचे. तेल तापलं की त्याच्यामध्ये दोन तमालपत्र टाकते, कढीपत्ता टाकते फोडणीला टाकून देते. चांगलं परतून घेते आता. आता याच्यात सुके मसाले ॲड करते. हळद टाकते अर्धा चमचा, धना जिरा पावडर टाकते अर्धा चमचा, पिवळा मसाला टाकते एक चमचा, काळा मसाला टाकते एक चमचा आणि आता हे चांगलं परतून घेते. घरात भाजीला काही नसेल ना तर त्यावेळेस असे रशी पातोड्याची भाजी, अळणी घाट आम्ही असं बनवतो. छान पण होते ती, एकदम चविष्ट. थोडंसं गरम पाणी टाकते, मसाला जळू नये म्हणून. मसाला शिजून देते आता चांगला. झालाय मसाला परतून छानपैकी असा. आता याच्यात गरम पाणी ॲड करते. किती पातळसर दाटसर रस्सा हवा त्याप्रमाणे. आम्ही सहा जणांसाठी बनवते रशी पातोडी.
आता मंद आचेवरती चांगलं उकळू देते. आता रस्सा उकळतोय. आता त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते शेवटी चवीनुसार. एक चमचा मीठ टाकते चवीनुसार. थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेते. आता पाच ते दहा मिनटं चांगलं उकळू देते. रस्सा तिकडे उकळतोय तोपर्यंत इकडे आता पातोडीचं कट करून घेऊया आपण. कसा शेपचं हवं त्याप्रमाणे, चौकोनी हवं आहे किंवा डायमंड शेपचं हवं आहे त्याप्रमाणे कट करून घ्यायचं. मी डायमंड शेपचं करते कट. आता तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, अशा डायमंड शेपचे कट करून घेतले. जाडीचे केलेत मी. तुम्हाला किती पातळ जाडसर हवं त्याप्रमाणे करायचे अशा. रशी पात रेडी आहे पातोड्या आपल्या. आता रशी उकळते इकडे. खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही तीळ पण टाकू शकता याच्यावरती, पातोड्यावरती. हे इकडे रस्सा पण उकळलाय आपला छानपैकी असा. रेडी बघा रस्सा आपला. आता काढून घेते, सर्व करून दाखवते तुम्हाला. असा रस्सा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये अशी पातोडी सोडायची अशी, आणि असं खायचं. रेडी आपली रशी पातोडी, एकदम छान अशी मस्तपैकी रेसिपी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.